नाही पण बुकिंग आता कॅन्सल झालं तर
तरी हाय दुसऱ्या गाड्या.
नाही नाही बघा एक पण ऑनलाईन अवेलेबल नाही. काय झालं?
गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
आता पार्टी द्यायची.
लय बघावं लागणार आहे बाबा.
काळजी घ्या, काळजी.
आता काळजी लय घ्यावं लागतं आता.
खरं तर रात्री खूप वेळ गप्पा मारत बसलोत आणि इकडचे तिकडचे विषय निघाले, त्यामुळे मग सकाळी जागच आली नाही आणि आज उठायला लेट झाला, त्यामुळे मग अंगणात पाणी मारणं आणि झाडून काढणं हे जे काही आपली पारुशी कामं असतात जी पारुशांनी करायची असतात तर ती सगळी उशिरा उशिराच होत आहेत. आणि होपसो की बाकी नाश्ता आणि जेवण सगळं वेळेत व्हावं ह्या हिशोबाने मग मी आता लागली आहे कामाला. एरवी जे आपलं स्केड्यूल ठरलेलं असतं, रात्री कितीला झोपायचं मग सकाळी कितीला उठायचं, हे सगळं त्या त्या वेळेनुसार होतं. आणि मग सकाळी लवकर उठून सगळ्या गोष्टी होऊन श्रीचा टिफिन देऊन तो 8ला तर घराबाहेर पडतो, म्हणजे त्याचं लंच आणि ब्रेकफास्ट घेऊन तो 8ला घराबाहेर पडतो आणि त्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे करतो, असं युज्वली असतं जे तुम्हाला माहिती आहे. परंतु आता अशात घरात पाहुणे रावळे आणि या सगळ्या गोष्टी म्हटलं की थोडंसं इकडे तिकडे होतं, कारण सगळ्या वेळा आणि सगळ्या गोष्टी आपल्या सोयीनुसार नसतात होत. आणि त्यात आपल्या माणसांसाठी जेव्हा आपण routine बंक करतो ना तर त्यात एक वेगळीच मजा आहे, म्हणजे सुट्टीचा फील येतो खरं सांगायचं म्हणजे की सगळ्या गोष्टींच्या वेळा बदलतात. आणि जसं शाळेला आपण रेग्युलर जायचो आणि एखाद्या दिवशी शाळा बुडवायचं मन झालं ना तर म्हणजे ते शाळा बुडवण्यामध्ये एखाद्या दिवशी म्हणते मी जी मजा असते ना ती वारंवार असणाऱ्या गोष्टींमध्ये नसते, तसं काहीसं. तर आता सगळं आवरून घेते मी, दार वगैरे धुवून स्वच्छ, सगळ्या झाडांना पाणी वगैरे मारून, म्हणजे कसं आत्ताचा हा एकच वेळ मला मिळतो सकाळचा, नंतर वेळ तितका पुरेसा होतच नाही किती करायचं काही म्हटलं तर. मग एका दिवशी जर लेट झाला आणि झाडांना पाणी जर नाही मारलं तर मग ते दुसऱ्या दिवशी किंवा मग सायंकाळवर जातं, असं होतं. तर पारुशी कामं सगळी आवरली आहेत, आता नाश्त्याची तयारी चालली आहे. तर मटकी आहे आज नाश्त्यामध्ये आणि सोबत यांना अंडे वगैरे उकडवून देते मी दोन, आणि मुलं खातात पण रामभैयानी सोडलं म्हटलं मी जसं, तर त्यांना त्या जागी फळं वगैरे मी कट करून देईनच. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर यांचं ऑपरेशन झाल्यामुळे मग आई आल्यात, मोठे दीर आणि जाऊबाई पण आल्यात आणि शौर्य आलेला आहे. सो घरात सगळी लगबग चाललेली आहे, गोंधळ आहे सगळा आणि स्वयंपाकाचं वगैरे आवरायचं आहे मला. अगोदर इथलं बेडवरचं सगळं आवरून घेते, असं पसारा पडलेला आहे तर हे सगळं व्यवस्थित हे करून घेते आणि थोडा वेळ सगळ्यांनाच भेटवते मी.
तर दुसऱ्या बकेटात लावतो का ते?
हो.
एकच बकेटात.
नाही. काही जणी म्हणतील की हे पण पारुसच काम आहे ना ताई, तर मग हे आंघोळीच्या अगोदर व्हायला पाहिजे ना, तर अगदी बरोबर आहे तुमचं. पण झालं असं की घरात लहान मुलं आहेत आणि उशिरा उठली आहेत, त्यामुळे मग आज सगळंच उशिरा <laughs> झालेलं आहे. त्यामुळे माझी आंघोळ अगोदर झाली की लगेच मी इथलं पण आवरायला घेतलं बेडरूममधलं, कारण अंथरुणात आणि बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं, तर ते सगळंच फोल्ड वगैरे मारून ठेवते कपडे आणि बेडशीट पण चेंज करून घेते. बेडशीट व्यवस्थित बेडवर राहावं यासाठी शक्यतो बेडशीटच्या चारी बाजूनी गाठी मारून घेते मी आणि मग त्या फोल्ड करून म्हणजे गादीच्या खाली दुमडून दिलं ना तर ते आहे असं बेडशीट शक्यतो राहतं. मुलं गादीवर नाचतात, धिंगाणा चालू असतो, तर तशा वेळेसाठी हे बरं राहतं. तुम्ही तुमच्या बेडवरचं बेडशीट ॲज it is व्यवस्थित राहावं यासाठी कोणती आयडिया किंवा कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करता ते पण मला सांगा, जेणेकरून मलासुद्धा कदाचित त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि चला आता पटापट बाकीची सगळी कामं आवरून घेते. शेजारी बांधकाम चालू आहे, त्यामुळे मग थोडासा आवाज येऊ शकतो.
गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
माझ्यासाठी.
आता पार्टी द्यायची.
सृष्टी प्राची काय बर्थडेचं गिफ्ट आहे म्हणजे तिला.
श्री उठ रे बाळा तू पण.
आता लय बघावं लागणार आहे बाबा.
काळजी घ्या, काळजी.
आता काळजी लय घ्यावं लागतं आता.
आता घेऊन गेलते मग दवाखान्यात.
म्हशीला.
म्हशीला.
त्यांनी घेणार चालते, मी घ्यायचं म्हणून लावलं ते, मग ते सृष्टी प्राईज मम्मीच्या गिफ्ट बर्थडेला गिफ्ट आहे.
चला श्री. अर्धचंद्र. मुलांच्या पण आंघोळी झाल्या तर त्यांना टिक्का लावते मी, म्हणजे गंध. तर श्रीला चंद्रकोर काढायचं म्हणत होता तो. सगळे गप्पा मारत बसलेत तिकडं आणि किचनमधलं कुठपर्यंत आलं दाखवते. चहा पण झालेला आहे, इकडे दूध गरम करून घेतलंय, भाजी या इथं बनवलेली आहे. आता मला फक्त चपात्या बनवायच्या. तर भाजी, त्यानंतर या बाजूला इकडे वरण केलंय मस्त असं, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर या इथं कणिक पण मळून घेतलेली आहे, आता झाकलेलं काढलंय मी दाखवण्यासाठी. आणि या इथं वरण. गावाकडून भाऊंचा फोन आलेला की म्हैस जी आहे ना तर ती प्रेग्नंट आहे म्हणून गुड न्यूज आहे म्हणून सगळे घरात त्या विषयावरती चर्चा चालली आहे. बऱ्याच साऱ्या कमेंट्स येतात की ताई जाऊबाई आणि माझं जमत नाही किंवा सासूबाई आणि माझं जमत नाही, मी कितीही काम केलं तरी त्यांना त्याचं कौतुक नसतं किंवा त्या कमीच काढत असतात. तर हे खरं सांगू ना, घरोघरी मातीच्या चुलीच असतात आणि प्रत्येक गोष्ट जर आपण धरून ठेवली ना तर खूप मोठे इश्यू क्रिएट होतात आणि ते तिथल्या तिथं let them go केलं तर मग त्या गोष्टी कुठेतरी पुढे वर्क करतात आणि त्यांनाही लक्षात येऊन जातं की बाबा आपण समजतो तशी पुढची व्यक्ती नाही आहे किंवा मग ते एक प्रकारे फेज असते आणि ती निघून गेल्यानंतर जाणीवा होतात, यावरती माझा खूप विश्वास आहे. तर आता स्वयंपाक होत आलाय बऱ्यापैकी, चपात्या तेवढ्या झाल्या की झाला मग.
हॅलो. हॅलो.
येते की नाही जास्त क्वांटिटीमध्ये?
हा.
<laughs> हो, येते येते, छान छान, व्हेरी गुड. मी जस्ट इकडं kitchen आलो तर बघा इकडं बनवायला लागली वर्षा स्वयंपाक. मस्त आता बरं वाटायला लागले मला पण की बाबा घरच्या आई आली, परत वहिनी, भाऊ पण आला.
इकडे आले.
भाऊ वर्षा म्हणून बरेच दिवस की बाबा रामभाई कधी येणार आपल्याकडे, पण बघा की लगेच
म्हणजे असं म्हणजे वेगळ्या ह्याला आले असते तर त्यांना फिरवता होतं, तुम्ही जर चांगले असते तर.
हा फिरवता आला असतं कारण हा मी आता असतो, मला कितीतरी गिल्ट वाटायला लागले तो आलाय आणि मी बाहेर नेऊ शकत नाही त्याला.
आणि नेक्स्ट टाइम आता कधी येतील माहित नाही,
हो,
होय की नाही?
त्यामुळं वाईट वाटतंय, पण असं त्या निमित्तानं आला तरी इथपर्यंत आहे ना, एवढा बिझी शेड्यूलमध्ये. आणि आता मस्त जेवण बनवते वर्षा, तर आता ती तिचं पुढे ब्लॉग कंटिन्यू करेल. मला पण वाटलं बोलावं असं आणि मला बरं वाटतंय.
तर आईंना म्हटलं मी की आई आता तुम्हाला सुट्टी नाही, आता तुम्ही इथंच थांबायचं. तर आईचं काय म्हणणं आहे, आई आता टर्न कुणाचा आहे?
मी लय बऱ्या राहिले आणि लय लय दिवस राहिले, आता त्यांचा आहे.
हा.
हे टर्न तुमचा आहे, आता जायचं नाही.
होय.
आता मी जाणार आहे.
आता उन्हाळ्यात येणार
हा दरवर्षी
उन्हाळ्यात खरंच इथं राहत नाही कशाला.
होय हो. आईंना म्हणलं आता अजिबात जायचं नाही, आता तुमचा टर्न आहे, इथंच राहायचा.
हा <laughs> आई आता काय सांगावं, आईला सारखं ते हे तर हे ते सुटत नाही.
तर काय म्हणतात? आणि भाऊ भाऊ का आले नाहीत?
भाऊ त्या म्हशी पायी आली नाही तर म्हैसच धरून बसत्यात त्यांनी.
आणि त्यामुळे आईना पण येता येत नाही.
मग
पण अशा टायमाला तर थांबायला पाहिजे ना.
माणसं महत्वाची आहे ती म्हणावं बाहुली मशीन जनावर काय आता अजून घेता येतील
हा.
आणि आमच्याकडे ना म्हणजे दिराला काय म्हणतात तो आई?
इकडं काय बी. भाव्या.
भाव्या म्हणतात.
भाव्या म्हणतात. म्हणजे थोरले दीर असतात ना तर ते भाव्या.
भाव्या आणि धाकटा असला तर धीर म्हणतात.
होय,
हा हा.
हो असं का?
धाकट्याला धीर म्हणावं, थोरल्याला भाव्या.
अरे बाप, होय
हम्म.
होय, धीर भाव्या.
पहिलंच असंच आहे पहिल्यापासून.
होय का?
पहिले
मग आपण म्हणत नाही ना तसं,
तुम्हाला माहीतच
हम्म.
आपण धीरच
नाही.
तुम्हाला माहितच नाही की.
म्हणतोय सगळे. खरं आता माहित झालं मला ही कॉन्सेप्ट.
हम्म.
कुणा कुणाला हे अगोदर माहिती होतं सांगा मला आता कमेंट मध्ये. मला तर आजच माहित झालं की मी समजायचे की धीर आणि भाव्या हे दोन्ही शब्द समानार्थी आहेत.
लहान असला की धीर म्हणायचं.
लहानाला म्हणायचं धीर, थोरल्याला भाव्या.
राहू दे, बस कर ग.
मग रामभैया भाव्या का आता?
तुझा भाव्या.
हा, माझं मी लावतो ना
या मग वहिनी. हे कर. आणि सूर्याला जरा दूध खाऊ जरा.
काय करा रे?
फ्रेश झाल्यात बघू शकताय. आणि त्यांना मी म्हटलेलं माझा ड्रेस वेअर करा, पण ते म्हणलं नंतर बाहेर जाताना हे करू. आता तुर्तास हा. आणि इकडे पोरांचा धिंगाणा सुरू आहे. नुसतं घर आमचं असं भरल्यासारखं दिसायलंय, हाय ना?
कधी कधी ते बालाजीला चाललं होतं ते सोबत जुळे झाले चालत होते.
घर किती भरल्यासारखं वाटायलंय. त्रास व्हायलाय. ऑलमोस्ट आता स्वयंपाक झालाय, लास्टला भात लावलाय मी. चपात्या इकडे झालेल्या आहेत ऑलरेडी भरपूर साऱ्या. आणि ताई म्हणाल तर मला तुम्ही जास्त केलं नाही म्हणजे कसं झालं हो, आता एवढ्या क्वांटिटीमध्ये करायची नसल्यामुळे एकंदरीत किती मग कमी पडू नये म्हणून मी जास्त केलं. त्यानंतर भाज्या वगैरे झालेल्या आहेत सगळ्या. तिकडं त्या दोघींच्या गप्पा चालल्यात आणि ते चिल्लर पार्टी दोघं खेळतात तर ते दोघं भाऊ गप्पा मारतात असं आहे. तर चला आता इथलं आवरलं की मग जेवण वगैरे करू. आता जेवणात स्वीटमध्ये जामून आहे, त्यासोबत हे सगळं आता पटकन मी तिकडे ट्रान्सफर करते आणि जेवण घेतो.
किती भारी वाटायला लागले, घर भरून वाटायला लागले. आता इथं ते मुळात त्या दोघी पाहिजे आणि भाऊ पाहिजे होते.
हा, भाऊची कमी आहे.
आणि प्राची आणि सृष्टी.
हा, त्या दोघी.
मला तर खूप छान वाटते कारण इथं खूप मोठा परिवार आहे.
हो का?
हो.
तुला मोठा परिवार आवडते की छोटी family आवडते?
मोठा.
सगळेजण मिळून असलेले ना?
हम्म.
खरं.
हम्म, हो.
तर आता जेवायला वाढून घेतोय आम्ही. ताई काही पदार्थ वाढतायत, मी काही, आणि मिळून असं जेवणं, मिळून जेवायला वाढणं ह्या गोष्टी खरंच खूप भारी वाटतात आणि एक वेगळाच बॉन्ड क्रिएट होतो. मला तरी वाटतं की एकतरी वेळेसचं जेवण सगळ्यांनी सोबत जेवलं पाहिजे. त्यामुळे कुटुंबात एकमेकाविषयीचे विचार, आपुलकी किंवा काही क्लेश असतील तर ते सुद्धा जेव्हा आपण एक्सप्रेस करतो ना, तर त्यावेळी ते बऱ्यापैकी दूर होऊ शकतात. कारण बरेच प्रश्न बोलण्याने सुटतात. फक्त आपण विचार करत असतो की बोललं तर काय वाटेल, पण काही गोष्टी क्लिअर फेस टू फेस केल्यानंतर खूप गोष्टींवरती सोल्युशन निघतं.
F
असेल तरी काय बसायचं
G
बसा.
वरण एक का झालं का मग तुम्ही?
एकाच डिशमध्ये झालं, राहू द्या पोरांना खायला.
I
कसं वाटतंय, भरून वाटतंय ना घर?
घर एकदम भरून वाटते आणि असं पहिल्यांदा मला वाटतं खूप वर्षानंतर अंगत पंगत करून जेवण करतोय आम्ही.
<laughs> हो ना, दररोज पाहिजे असं.
हा, इतर
<laughs>
म्हणजे
ऑपरेशनचं चांगलं फलित <laughs> बरं झालं. <laughs> हो.
आणि ह्यांना मात्र ना भात आणि बटाटा वाढलेला नाही,
नकाच माय पाळलं तर
हा
ते थोडंसं आहे म्हणून तुमचं
चांगलंच आहे.
हो, पत्ते असल्या चालते की.
साधं साधं ताट. तूप देऊ तुम्हाला? तूप वाढू का?
नग नग.
बरं.
नग बरं.
हे श्री साखर आण बाळा.
नाही, 7 दिवसाला काय ते करायचे.
तूप साखर
नाही नाही.
तुम्ही घरी बनवलंय काही?
हा, घरीच पण.
होय.
हम्म.
आहे की नाही?
बघा असं असतं, वहिनीचा मान पडत असतो. मी म्हटलेलं तूप घेणार का, तर नाही म्हटले आणि वहिनींनी तूप साखर दिलं की लगेच खायला घेतलं. तर तू बनवलंस?
बापरे, अंकलला दे. हा द्या अंकलला, घे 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 घे.
नको नको, तू पी.
किती?
काय घातलंय का मध्ये मीठ?
अरे बापरे, very good very good very good. हा घे घे रे बा.
कलर कस काय आलाय?
काय म्हणा
कलर कस काय आलाय याला?
ज्यूसच आहे हो, संत्र्याचा.
मस्त पिळले ना आजीला दे की आपल्या.
संत्रा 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 पिळून आण.
असं केलंय.
नको, राहू दे, राहू दे.
अरे
मला नको, आजीला दे. आजीला दे, मला नंतर दे मग. आजीला दे.
नाही.
घे घे ह्याच्यात.
त्या आजीला.
झालं, मम्मीचं पप्पाचं काम कमी.
हा.
शाबास, व्हेरी गुड.
मी काय म्हणले, आता ही मी त्यांच्यासोबत मी जाते, आई राहत्यात म्हणजे कसं
हा.
आता आईची सुट्टीच नाही जोपर्यंत पुन्हा आई येत नाही तो.
त्यांनी नाही सुट्टी आता. लय झाली, लय झाली सुट्टी घेणं.
लागल रे.
हा,
काय करणे.
तिला कसं राग येतंय म्हणजे तिला काय वाटतंय, दरवेळी मला ह्यांना पण म्हणते
हा.
शौर्या.
दरवेळी मीच का बरं यावं.
हा. तुमची आई त्यांचं कर्तव्य आई आहे का नाही?
लागतो रे, आपलं लागल डोळ्याला रे.
सासूचं कर्तव्य आई सुनापाशी राहायचं. आईचं कर्तव्य नाही, जगाला सुद्धा दिसत नाही का दिसतंय?
A few moments later.
मलाच नाही पण बुकिंग आता कॅन्सल झालं आता.
तरी हाय दुसऱ्या गाड्या राहते.
नाही नाही बघा एक पण ऑनलाईन अवेलेबल नाही
नाही, उद्या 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 आहे बुकिंग, उद्याची, आजची नाही.
आता. आणि जरी मिळालं तर मागचं शीट आदळत जावं लागतं, लय त्रास होतोय परत.
उलट रात्रीच्या पेक्षा पुढचे.
आता बहुमत आहे, निवडणुकीला पण आपण बहुमत घेतोय की नाही. आता किती जणांचं म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
इथं पुढे एक आहे,
उद्या जाऊ म्हणला
तुमचं काय म्हणणं आहे ताई?
पुढे एक.
माझं पण उद्या.
बघा एकच व्यक्ती म्हणते.
बरं ऐक तरी, बघ तरी एक मिनिट.
हा.
एका राहत नाही का आणायचं आणते त्यांनी.
नाही नाही आणायचं नाही, मेळ होतंय सरा, नियोजन लागत नाही.
आम्ही सगळे इन्सिस्ट करत होतो की आत्ताच जाऊ नका, जरा 1-2 दिवस राहावा, कारण एवढ्या दुरून आल्या आणि लगेचच जायचं नको असं म्हणून.
उद्या पूर्ण गाडी सीट रिकाम आहे उद्याच म्हणलेस.
आज आज पॅक आहे.
उद्याच असेल.
हा हे बघ, ऐक की मी काय म्हणतोय, आजचा दिवस बघ ना, एक दिवस आराम कर की, काय त्याला
आजचं का एक करू खालची. नाही नाही, आराम झाले की आराम झाला.
काय आराम झालं, काय नाही.
करत्या माणसाला नुसतंय बस वाटत.
हा, पैशाचं नाही, नाही, बँकेत वगैरे चहा द्यायला लागते. मग ते आज काय म्हणलंय त्यानं, उद्या कालच सुट्टी मारला असतं तर चाललं असतं, आज साहेब येणार होते म्हणते त्यानं, असं आहे ते.
सगळी कामं वगैरे आता आवरलेत, बऱ्यापैकी क्लिनिंग ते झाले, भांडे वगैरे पण पूर्ण क्लीन झाले.
ते आपण हजार घेतलं होतं.
इकडे पण सगळे आता आराम करतात. तर आता हा vlog मी इथेच थांबवते.
हा हा,
मध्ये भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमच्या प्लॉटपाशी गायब झालाय.